महापालिकेच्या निवडणुकीत प्रभाग 2 मध्ये मोठ्या प्रमाणावर विकासकामे केली असल्याने काँग्रेस प्रणित महाविकास आघाडीचे संपूर्ण पॅनेल विजयी होणार असल्याचा दावा ज्येष्ठ माजी नगरसेवक शेडजी मोहिते यांनी व्यक्त केलाय. कुपवाड आणि मिरज शहराचा परिसर असलेल्या प्रभाग 2 मध्ये श्री व सौ मोहिते यांनी जनसंपर्क ठेवत विकास कामे केलेत. निश्चितच मतदार पुन्हा संधी देतील असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आलाय.
या ठिकाणी उभा आहे. त्या महाविकास आघाडीच्या पॅनेलच्या पाठीमागे संपूर्ण कुपवाड व कुपवाड परिसरातील जनता आहे. कारण आमचे जे उमेदवार आहेत ते धर्मनिरपेक्ष असे आमचे उमेदवार आहेत. कधीही बघा की काम करणारे माणसं, हक्काला जागणारे माणसं, कधी स्वभावाने साधी, सिंपल आणि सरळ असे आमच्या पॅनलमधले माणसं आहेत. तरी कुपवाड व कुपवाडच्या परिसराला विनंती आहे की येत्या महापालिकेच्या इलेक्शनमध्ये आमचे महाविकास आघाडी पॅनल यांना भरघोस मताने विजय करून विजय करावे अशी आपल्या सर्वांना कळकळीची विनंती करतोय.